नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप दिवसानंतर खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पाहायच्या अगोदर तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही चॅनल कोणी नवीन असाल किंवा आपले जुने सबस्क्रायबर आहेत, जुने लोक आहे, ते सुद्धा आमच्यासोबत जोडू शकतात, कारण की अत्यंत महत्त्वाची बातमी आम्ही तुम्हाला देणार आहोत. तुम्हाला करायला लागणार आहे फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. काही प्रॉब्लेम असेल तर आमचा मोबाईल नंबर कमेंटमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच आहे. मोबाईल नंबर तोंडाने सुद्धा सांगू शकतो मी, नोट डाऊन करून घ्या. एकोणनव्वद नव्याण्णव पंधरा झिरो सात तेरा. रिपीट करून सांगतो, एकोणनव्वद नव्याण्णव पंधरा झिरो सात तेरा. खूप कमी कालावधीमध्ये खूप चांगली माहिती आम्ही तुम्हाला देत असतो आणि तोच आम्ही प्रयत्न प्रत्येक वेळेस करत असतो. जसे की तुम्हाला माहीत आहे, सगळीकडे आत्ता पाणी चालू आहे. माहूर आमचं जे जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा, त्याच्या अंतर्गत जवळच आहे माहूर किनवट हा रस्तासुद्धा बंद आहे आणि इतर ठिकाणीसुद्धा हिंगोली असेल, यवतमाळ जिल्हा असेल, वाशिम जिल्हा असेल, जे जिल्हे आमच्या जवळ आहेत त्याबाबत सांगत आहोत. सर्वकडेच पाणी चालू आहे, तुमच्या जिल्ह्यातही पाणी चालू असेल. आमच्या इकडे बेंबड्याचे धरणाचे दहा दरवाजेसुद्धा उघडलेले आहेत. त्यामुळे सांगणं अत्यंत तुम्हाला ही बातमी गरजेची आहे की आता जर आत्तापर्यंत claim केली नसेल तर लवकरात लवकर claim करून घ्या, कारण की हीच ती वेळ आहे. ह्याच वेळेमध्ये तुमची claim ॲक्सेप्ट होणार आहे आणि तुम्हाला पीक विम्याची जी पैशाची हमी सरकारने दिलेली आहे ती शंभर टक्के पूर्णत्वास येण्यात पूर्णत्वास म्हणजे तुम्हाला पैसे भेटतेच. अशा पावसात तुम्ही claim करसाल तर पैसे भेटणारच भेटणार आहे. तर claim करून टाका. ज्यांना कोणाला claim करता येत नसेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. काही प्रॉब्लेम येत असेल तर, आणि क्लेमच करता येत नसेल तर आम्ही तुम्हाला claim करून देऊ. ते कसे देऊ ते आमचं आम्हाला माहीत आहे. आमची टीम सर्वीकडे उपलब्ध आहे, म्हणून आम्ही तुम्हाला claim करून देऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला आम्हाला व्हॉट्सअप करावं लागेल, संपर्क साधावा लागेल. आता ही झाली क्लेमबाबत. आता दुसरी माहिती म्हणजे e pik pahani. ज्या लोकांनी अद्यापर्यंत e pik pahani केलेली नाही, पंधरा सप्टेंबर ही e pik पाहणीची शेवटची तारीख दिलेली आहे आणि तीच तारीख ठरू शकते. तारीख पुढे वाटण्याचे तसे काही स वाढण्याचे संकेत मला दिसत नाही आहे, म्हणून म्हणतो लवकरात लवकर e pik pahani करून घ्या. आणि काही लोकांच्या मोबाईलमध्ये e pik pahani होत नाही आहे, ॲक्च्युअलमध्ये होत नाही आहे, तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधू शकता. माझा नंबर दिलेला आहे, त्याला व्हॉट्सअप करा. e pik pahani करायची असेल तर तुमचे डॉक्युमेंट्स पाठवा, आम्ही तुम्हाला e pik pahani करून देऊ. ती कशी करू, कुठून करू, त्याच्याबद्दल आमची टीम सर्वीकडे उपलब्ध असणार आहे. त्याला संपर्क साधून आम्ही तुमची ही समस्या सोडवू शकतो. तर अशा प्रकारची तुम आमच्याकडून तुम्हाला मदत मिळणार आहे. फक्त तुम्ही आमच्या संपर्कात राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आमचे जे अपडेट्स आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचून जातील. म्हणजे हे व्हिडिओ बनवण्याचा काहीतरी आम्हालासुद्धा लाभ होईल, नाहीतर काय आहे, इकडून व्हिडिओ बनत आहे तिकडं काहीच रिस्पॉन्स नाही, असं करू नका. तर अशा प्रकारे claim करायची असेल तरी संपर्क साधा, e pik pahani करायची तरी संपर्क साधा, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरायचे असेल तरी तुम्ही संपर्क साधू शकता. ते आम्ही सर्व काही करण्यास सक्षम आहोत. तर अशा प्रकारची ही आजची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यासाठी आम्ही आणलेली होती.
तर claim करा आणि पीक विम्याची गॅरंटी शंभर टक्के मिळणार तुम्हाला. आमच्या आमच्याकडून claim केली तर शंभर टक्के पीक विमा मिळणारच आहे आणि पीक पाहणीसुद्धा आम्ही करून देत असतो. तर claim करा, e pik pahani करा आणि आपला सातबारा कोरा राहता कामा नये याची दक्षता घ्या. आणि स claim झाल्यावर सर्वेसुद्धा होणार आहे, त्याच्याबद्दल तुम्ही आश्वस्त राहा. सर्वे झाला पाहिजे आणि पाणी चालू आहे, हेच तर वेळ आहे claim करायची. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट अपडेटसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि पाणी पावसाचा चालू आहे, घराबाहेर विनाकारण कारण नसेल तर निघू नका. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय जवान जय kisan.